भाऊबीज कार्तिक शुद्ध द्वितीया म्हणजे भाऊबीज. या दिवसाला यमद्वितीया असेही म्हणतात. या दिवशी बहीण भावाला ओवाळते. या दिवशी यमाने आपली बहीण यमी हिचे घरी जाऊन टिळा ओवाळणी घातली असे मानले जा मानले जाते. दीपावलीचा हा शेवटचा दिवस. दीपावलीत लहान मुले घरात मातीचे किल्ले करतात. त्यावर शिवाजी महाराज, मावळे यांच्या मातीच्या मूर्ती बसवून त्या काळातील देखावा उभा करतात. जुन्या काळी ग्रामीण भागात दिवाळीत अंगणात गोप गवळणी यांच्या मातीच्या प्रतिमा करीत व त्यांची प्र मध्यभागी बळीची मूर्ती तयार करीत व देखावा उभा करून त्याची पूजा करण्याची प्रथा होती. काळाच्या ओघात या प्रथेचे शिवाजीच्या किल्ल्यांचे रूपात रूपांतर झाले आहे. तुलसी विवाह कार्तिक द्वादशीपासून पौर्णिमेपर्यंत एखाद्या दिवशी संध्याकाळी तुळशी विवाह करतात, पण मुख्यतः तो द्वादशीला केला जातो. श्रीकृष्ण व तुळशी यांचा हा विवाह विधिवत सोहळा असतो. सोहळ्याची सोहळ्यासाठी तुळशी वृंदावन सुशोभित केली जाते. भोवती रांगोळी काढली जाते. वृंदावनात ऊस पुरून आवळे व चिंचा टाकतात. तुळशीच्या चारी बाजूंनी ऊसाचा मंडप उभारतात. तिला सौभाग्य लेणे, साज वस्त्र देऊन सजवतात. तुळस तुळस आणि विवाहासमयी एका बाजूस श्रीकृष्ण तर दुसऱ्या बाजूस तुळशीचे रोप ठेवून दोघांमध्ये अंतरपाट धरला जातो. सर्वांना अक्षदा वाटल्या जातात. मंगलाष्टके म्हटली जातात व श्रीकृष्ण तुळशीचा विवाह सोहळा पार पडतो. या दिवसापासून लोकांच्या विवाहासंबंधी कार्यास सुरुवात होते. तुळशीचा जन्माविषयी व लग्नाविषयी अनेक कथा आहेत. त्यातील ही एक लोककथा. तुळशी ही पूर्वजन्मी श्रीकृष्णाची प्रिय सखी होती. ती श्रीकृष्णासोबत असताना राधेने तिला पाहिले व तू माणूस म्हणून जन्म घेशील असा शाप दिला. त्यामुळे कृष्णाला वाईट वाटले व मानव जन्मात ती तुला माझ्या माझी प्राप्ती होईल असे मान मानवजन्मात ही तुला माझी प्राप्ती होईल असे वचन दिले. पुढे तिने एका गरीब परिवारात जन्म घेऊन घेतला. ती खूप काळी होती. हिला वर मिळत नाही म्हणून तिच्या पित्याने तिला घरातून हाकलून दिले व ती पंढरीस पांडुरंगाची सोबत राहिली. पुढे ती जीवनाला कंटाळली कंटाळली व भूमीत गडप झाली. ती गडप होतानाच विठ्ठलाला आपले पूर्व अवतारातील वचन आठवले. त्याने तिचे केस धरून वर ओढले व तुळशीचे रोप वर आले. तेव्हा आपले वचन पूर्ण करण्यासाठी या झाडाशी लग्न करून पूर्ण केले. म्हणून कार्तिक द्वादशीपासून तुळशीचे लग्न लावण्याची प्रथा सुरू झाली आहे असे म्हणतात.